नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि सहावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, त्याचबरोबर उर्वरित रक्कम कधी मिळणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की सहावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजे पंधरा ऑक्टोबर पर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की पंधरा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाच हप्त्याची साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेले होते. त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली, आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसाचा कालावधी उलटून गेला, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. तर या संदर्भात माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी आश्वासन दिलेलं होतं की डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरमध्येच दिला जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर लाडक्या बहिणी चिंतातूर आहे आणि नेमकं सहावा हप्ता कधी मिळत आहे तर या संदर्भात त्या वेळोवेळी काळजी करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर अजूनपर्यंत आपल्याला या योजनेचा लाभ मिळालेला नसेल तर कृपया कॉमेंट्स करा या ठिकाणी आणि आपल्याला नेमके किती पैसे मिळालेले आहे तर ते सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. त्यानंतर पुढे बघूया, त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा केव्हा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. तर आता सहाव्या हप्त्यासाठी जवळपास दोन कोटी पन्नास लाख महिला प्रतीक्षेत आहे आणि रोजच ते विचारणा करत आहे की सहावा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढे बघूया आपण की राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारने सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबर पासून सुरू होणार आहे. त्यामुळे विविध योजनेसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. तर या सोळा डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींनो सहावा हप्ता नेमका कधी वितरित करायचा आहे तर याबाबतची तरतूद केली जाणार आहे. त्यामुळे सोळा डिसेंबर हा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि या सोळा डिसेंबरलाच आपल्याला नेमकं कळणार आहे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे.
पुढे बघा या ठिकाणी की विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, विधिमंडळामध्ये अगोदर हे विधेयक पास करून घ्यावं लागेल की सहाव्या हप्त्यासंदर्भातलं. अर्थात हा जो काही सहावा हप्ता असणार आहे तर तो एकवीसशे रुपयाचा हप्ता असणार आहे, परंतु यासाठी सभागृहाची मंजुरी आवश्यक आहे. म्हणून सोळा डिसेंबरला सभागृहाची मंजुरी घेतल्या जाईल आणि मंजुरी झाल्यानंतर वित्त विभागाकडे ते पाठवलं जाईल आणि वित्त विभागाच्या मंजुरीनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहाव्या हप्त्याची जी काही एकवीसशे रुपयाची रक्कम आहे तर ती जमा केली जाईल. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.